राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते, ओबीसी नेते छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीला गेलेले आहेत. जवळपास अर्धा ते एक तास त्यांची या दरम्यान चर्चा झालेली आहे. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळ्या चर्चेला सुरुवात झालेली आहे की छगन भुजबळ हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत का? छगन भुजबळ हे ओबीसी मराठा संघर्षाच्या बाबतीमध्ये जो वाद चालू आहे, जो संघर्ष चालू आहे, त्या संघर्षाच्या बाबतीमध्ये त्यांना भेटायला गेले आहेत का? काल छगन भुजबळ यांनी बारामतीमध्ये शरद पवारांवर जी जोरदार हल्लाबोल केला होता, त्यानंतर ते दुसऱ्याच दिवशी भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे त्याचं कारण ते सुद्धा असू शकतंय किंवा त्यासाठीच ते गेले नाहीत ना, अशी वेगवेगळी चर्चा सध्या सुरू आहे. नेमकं छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीला का गेले असतील या बाबतीत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, विषय चांगला वाटला तर कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस गेल्या 10 महिन्यापूर्वी, 11 महिन्यापूर्वी अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलकावरती हल्ला झाला, पोलिसांनी हल्ला केला, पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यानंतर manojjarange Patil हे नाव रातोरात महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालं, रातोरात ते हिरो झालेले आहेत. त्यानंतर मराठा समाजाची जी काही आरक्षणाची मागणी होती ही ओबीसीतून मागणी होती, सगळे सोयऱ्यांची मागणी आहे. या सर्व मागण्यांमुळं ओबीसी समाजाला असुरक्षित वाटल्यामुळं ओबीसी समाजाचा जे काही लढा सुरू झाला, जे काही आंदोलन सुरू झाले, त्याचं नेतृत्व छगन भुजबळ यांनी केलं. त्यानंतर छगन भुजबळ आणि manojjarange Patil यांच्यातील संघर्ष आपण सर्वांनी पाहिला. laxmanhakeचं उपोषण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. या सर्व गोष्टीकडे मी जाणार नाही. पण काल जी बारामतीमध्ये सभा झाली किंवा मेळावा झाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा, त्यामध्ये छगन भुजबळ यांनी शरद पवारांवरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्लाबोल केला. महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा संघर्ष पेटवण्यामध्ये शरद पवारांचा हात आहे. जी काही सर्वपक्षीय बैठक होणार होती किंवा झाली, त्या बैठकीला विरोधक येऊ नये म्हणून शरद पवारांची भूमिका होती. शरद पवारांनी त्या बाबतीत फोन केला. असे मोठ्या प्रमाणात गौप्यस्फोट आणि धक्कादायक असे वक्तव्य छगन भुजबळ यांनी शरद पवारांच्या बाबतीमध्ये केलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीला गेले. त्यामुळं राजकीय जे काही विश्लेषक आहेत त्यांना सुद्धा या बाबतीतला अंदाज बांधता येत नव्हता. कारण एकीकडं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान chaganbhijbal जागा वाटपावरून नाराज आहेत असं दिसत होतं. त्यामुळे काही जणांचं असं म्हणणं आहे की शरद पवारांच्या भेटीला त्याच अनुषंगाने गेले आहेत. मात्र आदल्या दिवशी म्हणजे काल एवढ्या मोठ्या प्रमाणात हल्लाबोल करून दुसऱ्या दिवशी त्याच विषयावर भुजबळ जातील असं वाटत नाही. किंवा जर त्यांना तसं करायचं असेल, शरद पवार गटामध्ये प्रवेश करायचा असेल किंवा असता, तर त्यांनी बारामतीत जाऊन शरद पवारांवर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हल्लाबोल सुद्धा केला नसता. त्यामुळे हा विषय या ठिकाणी होऊ शकत नाही. दुसरा विषय आहे मराठा आरक्षण आणि ओबीसी वाद. तर हा विषय इथं प्रकर्षानं हाच विषय आहे त्यांच्या भेटीमागचा असं जाणवतं. कारण सर्वपक्षीय बैठक हा वाद मिटवण्यासाठी, मराठा ओबीसी वाद मिटवण्यासाठी बोलवली होती, पण विरोधकांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला, विरोधक आले नाहीत. त्यानंतर अधिवेशनात खूप खडाजंगी झाली, गदारोळ माजला होता. राज्यभर याच्या प्रतिक्रिया उमटल्या गेल्या की नेमकं वाद कोणाला हा वाढवायचा आहे. त्यामुळे एकंदरीतच कुठेतरी असं वाटतंय की chaganbhijbal हे शरद पवारांच्या भेटीला याच अनुषंगाने गेलेले असतील. कारण मराठा आणि ओबीसी वाद जर मिटवायचा असेल तर महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती आहे ते म्हणजे शरद पवार. शरद पवार हा वाद मिटवू शकतात एवढा विश्वास महाराष्ट्रातल्या नेत्यांना आहे किंवा महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा आहे. त्यामुळे कुठेतरी हाच धागा पकडून chaganbhijbal हे शरद पवारांच्या भेटीला गेलेले असावेत असा एकंदरीत अंदाज आहे. मधल्या काळामध्ये manojjarange Patil यांच्याशी जी काही अदृश्य शक्ती आहे, ही अदृश्य शक्ती कोण आहे असं म्हटलं जात होतं. तर ही अदृश्य शक्ती अनेक वेळा असा आरोप केला गेला की ही अदृश्य शक्ती म्हणजेच शरद पवार आहेत असंही चर्चा झाली, असेही आरोप झाले. त्यामुळे या सर्व बाबीचं सूत्र किंवा सर्व बाबीचं जे काही चर्चा आहे ही सर्व थांबते शरद पवारांपाशी. त्यामुळे शरद पवारांची भूमिका या बाबतीमध्ये खूप महत्त्वाची राहणार आहे. त्यामुळं chaganbhijbal हे शरद पवारांच्या भेटीला त्याच कारणास्तव गेलेले आहेत, कारण महाराष्ट्र पूर्ण अशांत आहे, अस्थिर आहे, अशांत आहे. मग हे जर शांत करायचं असेल तर शरद पवारांनी जर भूमिका घेतली, पुढाकार घेतला तर हा वाद थांबू शकतो, काहीतरी ठोस निर्णय होऊ शकतो. सर्वपक्षीय बैठक याच्यामध्ये असाही मुद्दा असू शकतो की सर्वपक्षीय बैठक पुन्हा घेण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घ्यावा. जर तसं झालं तर या बैठकीचं कारण, मुख्य कारण हे सुद्धा असू शकतं किंवा शरद पवारांची सहमती जर घेतली तर राज्यातील बाकीचे नेते येऊ शकतात. त्या अनुषंगाने सुद्धा ही बैठक एकंदरीत महत्त्वाची असू शकते किंवा बैठकीचा मुख्य मुद्दा हा सुद्धा असू शकतो. त्यामुळे छगन भुजबळांच्या बैठकीचा अनेक अनेक वेगवेगळी चर्चा लावत आहेत, पण बैठकीच्या पाठीमागची चर्चा किंवा मुख्य कारण एकंदरीत हाच विषय असू शकतो की शरद पवारांनी ओबीसी आणि मराठा वाद मिटवण्यासाठी पुढाकार घ्यावा. दुसरी गोष्ट, त्यांनी सर्वपक्षीय जी बैठक झाली होती जी अपयशी ठरली, त्यामुळे आता दुसरी सर्वपक्षीय बैठक घेण्यासाठी सुद्धा शरद पवारांनी पुढाकार घ्यावा.
भूमिका घ्यावी, हे सर्व कारण किंवा हे सर्व मुख्य कारण या बैठकीमागचं असू शकतं. आणि जर या बैठकीला शरद पवारांनी सकारात्मक जर घेतलं किंवा सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून होकार दिला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ओबीसी मराठा वाद थांबू शकतो. जर शरद पवारांनी याला बगल दिली तर निश्चितच शरद पवारांना काय करायचंय हे समजून घेण्यापर्यंत महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, समजदार आहे. त्यामुळे पुन्हा नेमकं बाहेर बैठक संपल्यानंतर chaganbhijbal बाहेर आल्यावर काय म्हणतात याकडे सुद्धा आपलं लक्ष असेल. पुन्हा भेटू, धन्यवाद.